हॅलो, नमस्कार. आज आम्ही आलो आहोत एका कार्यक्रमात. कार्यक्रम होता सेवानिवृत्तीचा. सेवानिवृत्ती म्हणजे ते ठाणे महानगरपालिकेत मोठ्या पदावर होते अधिकारी म्हणून, तर त्यांची सेवानिवृत्ती होती, तर तो कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमासाठी आम्ही एक हॉलमध्ये आलेलो होतो. कार्यक्रम खूप छान होता, मोठा होता. तुम्ही बघू शकता, छान छान कार्यक्रम होता. आमच्या सासूबाई आमची ओळख करून देते. हे आमची चिमणी नुसती फिरत होती आणि इथं आम्हाला स्टार्टर आलेला होता, ते स्टार्टर देत होते. बसल्या जागी स्टार्टर, परत तीन प्रकारचे वेगवेगळे ज्युसेस.
ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो तो क्षण या कार्यक्रमाच्या सेवानिवृत्तीचं आगमन होत आहे.
ज्यांचा कार्यक्रम होता त्यांची इथं एंट्री झाली आहे. बघू शकता, त्यांचं औक्षण करून हॉलमध्ये त्यांचं स्वागत केलं जात आहे. हे बघा, इथं मी पायनॅपल ज्यूस पित होते. वेगवेगळ्या प्रकारचे होते, लेमन ज्यूस, इथं पनीर टिक्का होता छान, परत कोबी मंचुरियन होते, हां, कोबी मंचुरियन. आणि जेवण पण खूप छान होतं, सगळं होतं, चायनीजपासून इंडियनपर्यंत सगळे सगळे जेवण होतं. इथं निर्गुण पनीर टिक्का खाताना असं सगळ्यांच्या हातात पनीर हे निर्गुणच्या पप्पा कोबी मंचुरियन खात होते.
मात्र आपल्या टाळ्या इथे इथपर्यंत टाळ्या वाजल्या पाहिजे.
खूप छान, खूप टेस्टी होतं.
तुमचं खरं प्रेम त्या ठिकाणी दिसून येत आहे. त्यांना टाळ्यांची आवश्यकता आहे.
इथं नंतर सगळ्यांशी ते बोलत असताना छोटासा व्हिडिओ, सगळ्यांची इंट्रोडक्शन करत होते. त्यांची एंट्री होत होती त्यावेळेसचा व्हिडिओ आहे हा. त्यांची पूर्ण लाईफ ती दाखवल्या गेली होती. स्टेजवर त्यांचं स्वागत वगैरे झालं, त्यांच्या फॅमिलीने फोटोशूट वगैरे, ते दुसऱ्यांचं स्वागत करत होते.
श्री शिवाजी वाघ आणि साडूवाघ आणि उत्तम शेतकरी त्यांचं स्वागत करत घेऊनच हा प्रवास सुरू आहे.
छान. इथं बघा, त्यांची एंट्री होते, त्यांची सगळी लाईफ दाखवली गेली आहे, नाव वगैरे कसं, कुठल्या इयरमध्ये सगळं झालं.
आणि हा शेवटचा टप्पा 2025 यावेळी सन्माननीय एकनाथ गोटेवाले साहेब हे सेवानिवृत्त होत आहेत. हा आनंदमय असा हा प्रवास त्यांच्या जीवनातला पुन्हा एकदा त्यांनी अनुभवलेला आहे.
इथं बघा, ही अशी होती त्यांची लाईफ
प्रत्येक सालामध्ये पाऊल टाकताना त्यांना तो क्षण त्यांना आठवण पडली आहे.
दाखवली गेली.
हे
सगळ्यांना हात जोडून त्यांना विनंती करतायत ते.
प्रत्येक वर्ष या प्रत्येक वर्षाची आठवण काय आहे
धन्यवाद, आभार मानतायत ते. आभार.
त्यातून अजून जोरात टाळ्या वाजवत सगळ्यांनी, जोरदार टाळ्या.
इथे मागे तुम्ही बघू शकता, जेवणाचे काउंटर लावलेले आहेत. नंतर आम्ही हे सगळं झालं, आम्ही जेवण वगैरे केलं आणि घरी गेलो.
क्या बात आहे. सगळ्यांना, नातेवाईकांना सगळं माहीत आहे.
जेवण खरंच छान होतं. तर अशा छान छान छोट्या छोट्या व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि तिथून प्रवेश करताना तुम्हा सगळ्यांना समजेलच की काय काय अविस्मरणीय घटना त्या वर्षामध्ये घडलेल्या आहेत.
इथं बघा, निर्गुणच्या बाप्पा कोबी मंचुरियन स्टार्टर मी तुम्हाला जे म्हणत होते ते इथं येत होतं आणि सगळ्यांना ते देत होते. खूप छान होतं जेवण. ते सासरे आमचे शूट करत होते. कसं वाटलं व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.